त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मराठवाडा पूरग्रस्त मदत निधी म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीस 1 कोटी 11 लाख एवढा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओझर विमानतळ, नाशिक येथे सुपूर्द करण्यात आला. यापूर्वी पूरग्रस्त भागाचा दौरा करत असताना आमदार रोहित पवार यांनी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांना मदत करण्याचे आवाहन केले होते. त्या पार्श्वभूमीवर ट्रस्टने हा निर्णय घेतला. धनादेश सुपूर्द करताना पुरुषोत्तम कडलग, कैलास घुले, सत्यप्रिय शुक्ला, मनोज थेटे, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार, अमित टोकेकर आणि राहुल पाटील उपस्थित होते.
करतोय आता तो.
कर चालू केलं का चालू?
हा, केलं ना चालू. पुरुषोत्तम येतो.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन यांच्याकडे त्र्यंबकेश्वर देवस्थान मार्फत मराठवाड्यातील पूरग्रस्तांना 1 कोटी 11 लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आला. मागच्या महिन्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करत असताना आमदार रोहितदादा पवार यांनी देखील माझ्याकडे पूरग्रस्तांना देवस्थान ट्रस्टतर्फे मदत करण्याची त्या ठिकाणी मागणी केली होती. आज आम्ही ओझर विमानतळ येथे मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी 1 कोटी 11 लाख रुपयाचा चेक आमचे सर्व सन्माननीय विश्वस्त, माझे सहकारी सत्यप्रिय शास्त्री शुक्ल, त्याचबरोबर कैलासदादा घुले, प्रदीपप्पा तुंगार, स्वप्नीलजी शेलार, मनोजजी थेटे, आमचे सचिव राहुलजी पाटील सर या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी देण्यात आला.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.